एका वर्षाला महिने किती असतात? किती महिने असतात? मराठी महिने किती असतात एकूण? माहिती आहे कोणाला? बारा. किती? बारा. वर्षाला एकूण महिने किती असतात? बारा. मराठी महिने असले तरी बारा आणि इंग्रजी महिने असले तरी बारा. आता आपल्याला मराठी महिने जाणून घ्यायचा आहे. आता जो महिना चालू आहे तो कोणता रे? आता आपण भाजी खातोय, बरोबर आहे? महिना कोणता चालू आहे? हा बोल. बरोबर आहे. जोरात बोला जरा, जोरात बोला जरा. हा कोणता महिना चालू आहे? श्रावण महिना, बरोबर आहे. आणि पुढचा महिना जो येईल तो?
भाद्रपद. भाद्रपद.
तर आपल्याला आता मराठी महिने कोणते ते जाणून घ्यायचं आहे, समजला? तर करायची सुरुवात. बोला. चैत्र,
चैत्र,
वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
वैशाख, ज्येष्ठ, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
समजलं? हे मराठी महिने आहेत, समजलं? इंग्रजी महिने सांगा कोणते माहिती आहेत? इंग्रजी महिने जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
आता मला बोलून कोण दाखवेल? मराठी महिने कोण बोलून दाखवेल? चला लवकर. हा ये. हा बोल पूर्ण.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
हां हां बरोबर आहे. मला सांग, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. चालू महिना कोणता आहे आता?
श्रावण.
श्रावण. ओके, चला जोरात टाळ्या वाजवा. इंग्रजी महिने कोण बोलून दाखवील? इंग्रजी महिने. हा चला, आद्विकने हात वरती केलाय. आद्विक बोल. जानेवारी पण सुरुवात.
जानेवारी, February, March, April, May, June, August, July, September,
July, August बोल ना.
August.
त्याला तो अड अडखलतोय. कोण बोललं पुन्हा दुसरं? हर्ष बोलतोय. हर्षने हात वरती केला.
जानेवारी,
थांबा थांबा थांबा, एकानेच बोला कोणतरी. हा, बोल.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
मला सांगा, याचा आवाज एवढा बारीक का झाला हर्षचा? आवाज तर मोठा असता, खणखणीत असतंय. काय खातोय तू आता या महिन्यात? मच्छी खातो का भाजी खातोय?
आजी.
हां, बहुतेक भाजी खाल्ल्यामुळे त्याचा आवाज बारीक झालाय. मोठ्या आवाजात कोण बोलेल? मला मोठ्या आवाजात वेद बोल कसा मोठा आवाज पाहिजे हा.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Okay, जोरात टाळ्या वाजवा. मस्त. आवाज मोठा पाहिजे. काही गाणं म्हणा किंवा इतर इतर काय गोष्टी करा, पण त्याचा आवाज कसा पाहिजे? मोठा पाहिजे. समजल्या? आपल्या आवाजामध्ये जरा दम पाहिजे. आलं लक्षात? जर आवाजामध्ये दम नसेल तर कुठलीच गोष्ट सक्सेस होत नाही. आलं लक्षात? हा, ओके.